आता मला होत मग.
ना.
अगं, अगं, गप की, अगं, तुला सांगतो ना, अयो.
बाई, घरी कोणी झोपच देत नाही, नुसतं काम, भांडी घास, हे कर ते कर. आता मस्त आहे ना, झाडाखाली नुसतं निवांत झोपणार आहे, मस्त थंड गार सावली मस्त. आता ग बाई, हा मस्त झोपते. हा, आता उठतच नाही 5-6 वाजेपर्यंत.
म्हणत्या.
हा.
अरे त्या दिवशी जुनं कर्ज भेटलं होतं.
हे कुठल्या थिएटरला लागला होता?
काय?
क्रिश लागला होता ना?
अरे कृष्ण आहे.
मग?
जुनं आपलं सामान.
होय, भेटलो होतो होय.
मग
अयो, कधी?
हे परवा दिवशी फाट्यावर.
हा, काय म्हणलं, ये म्हणत होतो होय?
नाही.
मग?
बोललो बोललो म्हणतोय कुठं चाललाय काय नाही, आपलं चाललो होतो गावाला ना.
होय.
तर म्हणलं कुठं चाललाय काय नाही, म्हणून भेटलो होतो आपला.
लगा अक्षा सोने.
हा.
अक्षया, मला काय वाटतं माहित आहे का, ही लोका सारखीच आपली जिरावती.
हा. हम्म. हा.
आज आपण हिची जिरवायची का रे?
आज लय मोठा चान्स गावला या.
हो.
अशी जिरवू ना की त्याला आयुष्यभर आदलच घडली पाहिजे.
तसंच करायचं या.
हा.
तुला मी एक सांगतो, कास कर.
असंच कर.
आले का लक्षात?
आय, लय नाटक करते गावात फिरती.
यायला बघ की आता. हो.
लय ह्याची काढ त्याची काढ. अरे
कोणाचं किताड आलंय रे इकडे?
काय माहिती.
कालवा करू नको, व्यवस्थित काढ. हे बघा, हे बघ.
हटवतोय.
आता मग भारी दिसतंय का रे?
लय भारी दिसल. लय भारी दिसतंय.
आयला तुझा हात लय गोरा गोरा आयला का अक्षा.
हो, त्यामुळेच नाटक करते गावात ना तिच्या आयला.
कुठली पावडर लावती रे?
काय माहिती दिवस काय माहिती, जाऊ दे. ये मोंट्या, लय भारी दिसतंय रे.
हा. दिसतोय ना?
पदर काढू काय डोक्यावर?
पदर काढ की व्हायचं.
अरे माझी मॅचिंग मॅचिंग होईल ना दोघांची.
आता कलर कुठे मॅच होतो का रे? ते कुठे, मी कुठे येड्या.
अरे कर की कर रे.
हा, कर कर अक्षय.
मोंट्या, फिर तिच्याकडे जरा.
हा. असा अंगावर टाकू का?
हा. बघ तुझ्या आहे ना.
नाही ग.
नको नको, असं चांगलं चांगलं दिसत.
नको, असं तिचाच असून. हा. दिसतंय ना अक्षा व्यवस्थित.
अरे बिनलाजा माणसा, का कसं होतंय होतंय कसं?
कोण येतो इथं?
हा, तू इथं माझी कुठे येऊ मग?
हा?
येऊ कुठं सांगा की तेवढं.
कुठं नाही अगं, मी इथं सहज फाटन फाटन.
उठलं हा, उठा पाठ दिसलं मग.
अगं नाही, काय ताव, मी इथं आपलं सहजच येऊन बसलो होतो, माझी काय चुकी नाही इथं.
होय, इथं सहज येऊन बसला होता. लाज भरा की बाय लाज.
आता लाजायचं एखादा. अक्षा काय म्हणला, तू इथं झोप नुसता सहज, आपण काय करू, फोटो काढून स्टेटसला टाकू.
स्टेटसला.
मी कुठे म्हणणार तुला असं काय?
आता
वहिनी किती खोटं बोलताय हा बघा हो का हाच हाच म्हणला की माझी शूटिंग मी झोपतो. बघा कसं कसं आहे, कशी नाटकं झाले बाकी. आणि मला सांगतोस होय.
अहो किती खोटं बोलचाल, किती खोटं बोलचाल अजून.
खोटं बोलायला संबंधच येत नाही.
हा?
ते अक्षरच म्हणला होता की बाबा तुम्ही लय भारी दिसता.
अहो तरीच म्हणलं ही बाबा 12-12 वाजेपर्यंत काय करतो, ही चाळ चाललंय ते तुमचं.
चालायला काय संबंध?
तुम्ही घरी चला, तुम्ही घरी चला,
बरोबर आहे. ने.
थांब की मी काय म्हणतो ऐक की अगं घरी काय इथं काय तू जा की बरं, मी आले की कोण मागणं व्हायला.
चला लवकर घरी. का का घरी काय नको वाटतंय बाई?
ऐक की लागा अगं ऐक की चुकी नाही माझी काय.
यायचंय का वाटतं का घरी चला.
अरे बंडू, कुठं चालवलंय मला तू?
कुठं चालवलं म्हणजे चल तू फक्त आज चल तू, आज होईल ते होईल, आज आज तुकडाच पाडणार मी त्याचा.
अरे सोड माझा हात.
काय सोड म्हणजे हात म्हणजे? हा तुम्हाला सांग, माझ्यासोबत लग्न करणार आहे का नाही?
ए भामट्या, मी नाही करणार तुझ्यावर लग्न.
काय लग्न करणार नाही?
नाही करणार, सोड हात माझा.
मी सोडित नसतो. मला सांग, माझं प्रेम आहे का नाही तुझं?
हे काय येडबीड लागले काय? मी कशाला करू तुझ्यावर प्रेम?
वा वा काय येड म्हणजे वा. अगं नुसते मग डोळे तर कशाला हाणते मला मग?
अरे अख्ख्या गावाला माहिती माझा एक डोळा लावतो म्हणून.
हा एक डोळा बरा लावतो तुझा, माझ्याच बाबतीत बरा लावतो. हा धडाधड डोळे मारी तिथं आता म्हणत नाही.
अरे
बघ तुला सांगायला लागलोय, तुला माझ्यासोबत लग्न करावं लागेल ना.
मी नाही करू शकत तुझ्यासोबत लग्न, सोड मला.
या बघ तुला सांगायला लागलोय, तुला लग्न जर नाही केलं ना तर मी तुझ्यावर आज जबरदस्ती करीत असतोय. आज काही होऊ दे, आज काय झालं ते झालं, चल तू.
अरे काय जिबीला हाडबीड आहे का नाही? अरे एकदा माझी इज्जत गेली तर गेली, तुला तसं तुला कळतं का काय?
इज्जत नाही मग लग्न कर ना मग तू.
मला नाही करायचं लग्न तुझ्यासोबत.
तू चल फक्त तू आज, तू चल फक्त तू आज, आज काय ऐकणार नाही मी, आज आज लग्नच करणार मी तुझ्यासोबत.
अरे सोड मला.
चल तू चल.
अरे असं का धोका खेळत चाललाय या?
काय
अरे म्हणजे सांग ना, माझी इज्जत लुटतोय हा.
ए बंड्या, अरे तुला काय अक्कल बिक्कल सोड तिचा हात त्या पुरीचा.
ए ए कापतो हा तू का बस तू. आणि मोठ्या तू मध्ये बोलू नका, हे आमचा पर्सनल मामला आहे.
अरे पण झाले काय ती तर सांगशील का नाही?
झालंय काय म्हणजे तुला सांगतोय, अरे डोळे मारी ती. आता म्हणलं चल लग्न करता करी नाही.
अरे असेल तिचा काय लागा प्रॉब्लेम, पण तू येडापणा करू नको लागा बंड्या.
हा नाही नाही, आज हिच्यासोबत लग्नच करीत असतो. या बाकीना लग्नाला नकार जर दिला ना आज बघ तू जबरदस्ती करीत असतो मी. तू मध्ये पडू नका आमच्या.
लागा बंड्या ऐक लागा.
तू तू पण नसतं तुला फटकी टाकी ना, पळ तू इथून.
अरे नको प्लीज.
पळ पळ, त्याला काय प्लीज प्लीज पळ.
अरे
सांग चलतो चलतो आज तुझं.
अरे असं नको करू ना प्लीज.
अगं तू चल म्हणा लागले तुला मी. चल हा आज आज चल चल तू आज बघतो, आज बघतोच माझ्यापासून कशी सुटली ती.
अरे थांब ना. अरे मला नाही करायचं तुझ्यासोबत लग्न.
नाही करायचं तर चल चल. हे बघ तुला सांगा लागलो मी. हा काय सोडबीर काय नाही, आज मी कुणाचंच ऐकत नसतो आणि काय नसतो.
सोड ना.
तू चल फक्त आज आज काय बी होऊ दे.
ए, बंडिया, काय करायला लागला रे खताडिया? बघितलं काय करायला लागला? हा,
तुम्हाला सांगायला लागलोय तुम्ही मध्ये पडायचं भाऊ काम नाही. ए ना ना काय झालं म्हणजे आमचा पर्सनल मामला येऊ.
झालं काय? कशाचा पर्सनल मामला आहे रे?
हा
हा, एका पोरीच्या हाताला धरून तू जबरदस्तीने वडत चालवलंय, तिला लग्न कर म्हणतोय आज. हा कुठला पर्सनल मामला?
कुठला कुठला विषय हा?
का कुठला विषय आहे म्हणजे?
हा?
लग्न करायचं मला तिच्यासोबत.
आपण कशासाठी ती नाही म्हणते, तू लग्न करायचं म्हणतोय?
कोण म्हणलं नाही म्हणते?
आता ती नाही म्हणती ना, तुला माहितीये का?
तिची संमती आहे का? तिची संमती आहे का?
हा
नाही, माझी नाही संमती.
मग देव टप्पू ठेवून एखादा.
हा
हा? अरे तुला गधड्या माहितीये का स्त्रियांच्या बाबतीत कायदे किती कडक झाले ते?
भाऊ भाऊ याला सांगा नीट.
हा, उद्या जर त्या पोरीनं तुझ्या नावाची कंप्लेंट केली, यांशी नोंद केली, पोलीस आलं तुझ्या गचुऱ्याला धरलं, हाणत मारत जर पोलीस स्टेशनला नेलं, काय करशील रे?
नाही नाही, माझा ऐका भाऊ, तुम्ही नका लय जास्त बोलू का. म्हणजे डोळे माराय बरं जमते तिला, मला डोळे मारी ती. आणि मी म्हणलं लग्न माझं ऐकून घ्या तुम्ही, माझा माझं ऐकून हे
होय आमदार आई जरा मला विचारू दे, हा. डोळा मारला तिला, डोळा मारला
अहो तसं नाही, लहानपणी मी ना डोळ्यावर पडली होती ना, त्याच्यामुळे ना माझा सारखा डोळा लवतोय आणि हा मेला माझ्यावर जबरदस्ती करायला लागलाय.
अरे गधड्या, लहानपणी त्या पोरीच्या डोळ्यावर आघात झालाय याचा अर्थ असा नव्हे की ती जर डोळा मारती या.
बावळा ढे.
जाशील खडी फोडायला. म्हणजे तिच्या डोळ्याला आजार आहे होय.
मग
मग काय?
भाऊ खरं सांगतो तुम्हाला, मला काय वाटलं माहिती का, मला ती डोळे मारी ती म्हणून म्हणलं चल बाबा लग्न कर.
होय,
मग आता मला सांगा, एका बाईने एखाद्या माणसाला डोळा मारला तर काय समजायचं माणसाने, सांगा बरं.
काय समजायचं नाही. आणि उद्या एखाद्या बाईनं तुझ्यावरती केस केली तर काय समजायचं?
मग परत पुन्हा घेणार, भाऊकच जाणार.
नाही
मग
लाव का तिला कंप्लेंट कराय तुझ्या नावाची?
नाही भाऊ, नाही नाही नाही, माझं माझं चुकलं भाऊ.
हा, काढू दे का मिरवणूक गावातून? हा,
नाही नाही ए बाई, खरंच माझं चुकलं बाबा, माफ कर राव.
ते
मला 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 नव्हतं माहिती राव तुझ्या डोळ्याचं ही, म्हणून मला वाटलं की तू कसं माझ्यावर लाईनच मारितीस असं वाटलं मला.
ना असू दे असू दे.
हा, आणि काय केलं माहिती का भाऊ, माझं लग्न बी जमाना आहे ना, आणि मी तुम्हाला किती दिवस झालं सांगतोय माझं लग्न जमवा जमवा, पोरगी बघा मग.
मग अशा अशा वागण्यानं लग्न होत्यात का? अरे गधड्या, स्वतःच्या पायावर उभा राहा ना अगोदर, स्वतःच्या पायावर उभा राहा, कुठेतरी 4 रुपये कमव, आई बापाच्या जीवावरती जगू नकोस. हा, उद्या लग्न झाल्यावर त्या पोरीला बी सांभाळावं लागेल, तुला सांभाळावं लागेल, आणि तू फिर गावात बोंबलत वळू सारखा आई बापानं करू दे रात्रीचं कष्ट. हा, अक्कल नाम शून्य.
याला कवा अक्कल यायची?
हा, हट, याच्या काय नादाला लागताय?
नालायक ते नालायकच राहणार.
त्या पोरीच्या वाटला जाऊ नको, नाहीतर का नाही तुला असा बांधून मारीन ना, पुन्हा आयुष्यात तू म्हणायचा नाही की बाबा असं कोणीच मारलं नाही.
बांधून नाही.
कळालं का? ए, चला ना.
चला चला,
ए,
चला.
ए जा पुरी घरी पळ, परत त्याच्या नादी नको लागू.
बावळाट निवळ.